जिल्हा शल्यचिकित्सक दिलीप सौंदळे यांच्या दालनात भीम ब्रिगेड संघटनेचे ठिय्या आंदोलन चालू आहे. तर अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली असताना त्या चिमुकलीला अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार करण्यासाठी आणले असता तिला जवळपास 1 ते 1.5 तास बसवून ठेवलं होतं. महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीची अगोदरच बायपास करण्यात आला आहे. पीडित मुलीला त्रास होतो, नातेवाईकांनी अनेकदा डॉक्टरांना विनंती केली असून सुद्धा तिच्यावर उपचार करण्यात आले नाही. त्यावेळी तेथील स्टाफ भीम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांशी उद्धटपणे वागले. त्यामुळे आज या घटनेच्या निषेधार्थ भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने जिल्हा शल्यचिकित्सक दिलीप सौंदळे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर दोन्हीही कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
अधिकारी जय भीम, जय संविधान. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आज जिल्हा शल्यचिकित्सक साहेबांना यासाठी ठिय्या आंदोलन केले की 18 तारखेला दर्यापूर येथे, गोडेगाव येथे, दर्यापूर तालुका गोडेगाव येथे 6 वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केला. तिला संध्याकाळी 9 वाजता अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रेफर सांगितले. इथे ते 9 वाजून 20 मिनिटांनी आले आणि येऊन तब्बल 1 तास, 1-1.25 तास ते खाली बसून राहिले. आम्ही जेव्हा जेव्हा मला ती बाब समजली तेव्हा मी तात्काळ त्या इरविन हॉस्पिटलमध्ये आलो आणि तिथे येऊन त्या सिस्टरांना विचारले की मॅडम, तुम्ही आत्तापर्यंत यांना खाली का बसवलं? तर त्या आमच्यासोबत अरेराई करू लागल्या आणि जोपर्यंत डॉक्टर बघत नाही आणि जोपर्यंत डॉक्टर त्यांना तिला चेक करत नाही तोपर्यंत आम्ही हात लावू शकत नाही किंवा तिला बेडही देऊ शकत नाही, अशा प्रकारे त्यांची अरेराई केली. आम्ही व्हिडिओ काढत होतो तर माझ्या भीम ब्रिगेड संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा त्या मॅडमनी मोबाईलसुद्धा फेकला आणि मोबाईल फोडला आणि म्हटलं की तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, माझ्याजवळ नेते मंडळी आहे, माझं काहीच होत नाही, हलकंभारी माझं काहीच होत नाही, अशा उद्धट भाषेत ती ताई बोलली, आमच्यासोबत बोलल्या. त्याच्यानंतर मी डॉक्टर निर्वाणे साहेबांना फोन केला. निर्वाणे साहेब अवघ्या 10 मिनिटात इरविन हॉस्पिटलला पोहोचले. त्यानंतर त्यांनी लगेच ब्राह्मणे मॅडमना कॉल केला. ब्राह्मणे मॅडमसुद्धा 10 ते 15 मिनिटात पोहोचल्या आणि त्या मुलीचा उपचार चालू केला. आणि जेव्हा ब्राह्मणे मॅडम आल्या तेव्हा ब्राह्मणे मॅडमनीसुद्धा त्यांना म्हटले की तुम्ही आतापर्यंत काय करत होते, त्या मुलीला बेड का दिला नाही आणि त्या मुलीला रूम का दिली नाही? तर त्या एकदम चूप होत्या आणि एकमेकीच्या तोंडाकडे पाहत होत्या. मग नंतर आम्हाला सांगत होत्या की आम्हाला आमच्याकडे या रूमची चाबी नाही आहे. पण नंतर ब्राह्मणे मॅडमनी म्हटल्याबरोबर त्या अंजुम सिस्टरकडे त्या रूमची चाबीसुद्धा आली आणि ते रूमसुद्धा तिने उघडली आणि त्याच्यानंतर त्यांनी काम चालू केले. म्हणजे ती मुलगी 1.25 तास तिथं बसली होती. आणि मुलगीचं एक अजून विशेष सांगतो की त्या मुलीला दोन्ही हॉल नाही आहे आणि हॉल नसल्यामुळे तिचं पूर्ण बायपास झालेलं आहे. ती मुलगी तिथं ओरडत होती की मम्मी, आई, माझी छाती दुखते, छाती दुखते आणि मला शीच्या ठिकाणीसुद्धा त्रास होत आहे आणि सूच्या ठिकाणीसुद्धा त्रास होत आहे. इतकी वेदना त्या मुलीच्या होत्या. आमच्याकडे व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी ते बसली आहे तो व्हिडिओसुद्धा आहे, पण मात्र पीडितेचा व्हिडिओ हा व्हायरल करता येत नाही म्हणून आम्ही तो व्हिडिओ व्हायरल केला नाही. आणि त्या सिस्टरनी जे जयमाला मोहोड आहेत, जयमाला तंतरपाळे आहेत आणि अंजुम सिस्टर आहेत, यांनी जो हुज्जत घातला आहे, यांनी जो आमच्यासोबत प्रकार केला, त्या पीडितेसोबत प्रकार केला, तो पूर्ण आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. म्हणून आम्ही आज त्यांना निलंबनचं आम्ही आज मागणी केली. त्यामध्ये जयमाला मोहोळ यांना कार्यमुक्त करण्यात आले आणि हे पत्रसुद्धा आम्हाला त्यांनी दिलं आहे कार्यमुक्तचं. आणि अंजुम सिस्टर यांचं अकोला येथे DDकडे पाठवण्यात आलेलं आहे, त्यांनासुद्धा कार्यमुक्त करण्याचं पत्र CS साहेबांनी त्यांचा अहवाल अकोला येथे पाठवत आहे. म्हणून आम्ही जे आज आज जे आम्ही आंदोलन केले, हे आंदोलन फक्त एका पीडितेसाठी होते आणि या आंदोलनाला, हे आंदोलन आम्ही याच्यासाठी करतो की यानंतर कुठल्याही प्रकारचं इरविन हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पेशंटची गैरसोय होऊ नये आणि त्यांना गैरवागणूक मिळाली नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो. आम्हाला कोणत्या काही खुशी नाही आहे की कोणाची नोकरी गेली पाहिजे आणि कोणी या नोकरीहून गेलं पाहिजे, आमची अजिबात अशी इच्छा नसते. पण मात्र तिथला जो प्रकार पाहिला आपण, तिथला खोटे सही शिक्के मारणं चालू आहे, ते प्रमाणपत्र देणं आहे, त्याच्यावर सुद्धा आतापर्यंत CS साहेबांनी कोणतं पत्र काढलं नाही. आता आम्ही त्यांना तोही विषय घेतला की त्याच्यावर लगेच पत्र काढा आणि सिटी कोतवाली त्यांना पण द्या की जेणेकरून तिथं ते जे खोटे सिक्के मारून सह्या करून जे प्रमाणपत्र देतात त्यांनासुद्धा अटक झाली पाहिजे. त्याच्यानंतर तिथं ड्रेसर नाहीत. काल आम्ही एक प्रकार आहे ते सुद्धा साहेबांना सांगितलं की तुझा ड्रेसर.
विविध मागण्यांसाठी भूमी मुक्ती मोर्चाचे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. तर राज्यातील भूमी आणि सामाजिक न्याय हक्क आणि राज्य सरकारने वन जमिनीवरील पात्र अतिक्रमणधारकांना जमिनीचे वाटप करावे, त्यांची 100% कर्जमुक्ती करावी या प्रमुख मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमी मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन करण्यात आले.
राज्य सरकारला आजच्या या सत्याग्रह आंदोलनाद्वारे भूमिमुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीने एवढंच सांगणं आहे, सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून जे चालू असलेलं आंदोलन आहे, अशा सर्व महसूल जमिनीच्या भूमिनांच्या भूमी हक्काच्या जमिनीच्या पट्ट्याचा त्यांच्या निवासी पट्ट्याच्या बाबतीतला सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा. राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टाचा जो 2011चा निर्णय, या निर्णयाच्या आधारावर सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागावी. बुलढाणा जिल्ह्यातील वन जमिनीचे जे पट्टे, आदिवासींचे पट्टे, पात्र पट्टे निर्णय झालेला आहे, 2 वर्ष झालं त्या पट्ट्याचा वाटप नाही, त्या पट्ट्याचा तात्काळ आजच्या आज वाटप करावं.
आदिवासींच्या वनजमिनीचे अपात्र ठरलेले दावेदार आहेत, अशा दावेदारांच्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासनानं राज्य सरकारनं फेरविचार करावा. निवासी घरांच्या पट्ट्यासोबतच राज्यातील भूमिहीनांच्या भूमिमुक्ती कर्जमुक्तीच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं विचार करावा. आदी अन्य अनेक गावामध्ये आजही माणूस जन्माला येतो तो शेवटी त्याच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमीच्या जागा सुद्धा नाहीत, त्याच्यासाठी मोठा सामाजिक असमतोल निर्माण झालेला आहे. या बाबतीमध्ये संघटनेच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक गावातील स्मशानभूम्या ज्या आहेत त्या स्मशानभूम्याच्या तात्काळ त्यांच्या त्या त्या समाजाच्या ताब्यात देऊन त्याच्यावर सर्वांगीण विकास करण्यात यावा. एकूणच भूमिहीनांच्या भूमिमुक्ती, कर्जमुक्ती, सामाजिक न्याय या सर्व मागण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं तात्काळ विचार करावा. अन्यथा हा छोटासा सत्याग्रह मुंबईच्या दिशेनं सत्याग्रहाच्या दिशेनं वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या ठिकाणी सरकारला देणार आहोत.
गरिबांचा थोरला दवाखाना असलेल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात अनेक घोटाळे झाले असल्याचा ठाकरे गटाकडून आरोप केला जातोय. यावेळी हृदय शस्त्रक्रिया विभागात साधारण 25 कोटी लागत असताना 52 कोटींचा खर्च कसा दाखवला आला? तर अपंगांचे दाखले आणि विविध पदांवर नियुक्तीच्या पत्रांवर जिल्हाधिकारी आणि अधिष्ठांची सही कोणी केली यासह अन्य काही विषयांवर खुलासा मागण्यात आलाय. दरम्यान या संदर्भात शिष्टमंडळाच्या वतीने CPR अधिष्ठातांना निवेदन देण्यात आलंय.
काय म्हणतोय हा, काय म्हणतोय तुम्हाला माहित असून दे, हा क्लिप आहे की असं बाळ जर असलं तर आम्ही फेकून देतो कचऱ्यात.
फेकून देतो, पुरून टाकतो.
अरे बाळ
अतिशय घृणास्पद. हो, घृणास्पद आहे अतिशय. आणि मॅडम याच्यात तुम्हाला सांगते, ह्यात आम्हाला बिलकुल कोणाची साथ नाही.
नाही नाही, आणि ऐका
आम्ही खूप प्रयत्न केले पण तो अटकच केला नाही त्या PI ने. सर मॅडम, आम्ही सगळं गुन्हा दाखल करू शकतो, सगळं अटक तर त्यांनीच करायला पाहिजे. त्यांनी अटकपूर्व जामीन मिळवला आणि आता तो मोकाट फिरतो. आणि आत्ता सुद्धा त्याला आम्ही बॉम्बे नर्सिंग ऍक्ट दिलेला नाही ना, तो एवढा त्रास देतोय DHO ना. दररोज म्हणतोय कोरे साहेबांचा PA मुंबईला जातोय, पुण्याला जातोय, पुण्याचे अधिकारी आम्हाला विचारतात याला बॉम्बे नाही, हॉस्पिटल त्याचं हॉस्पिटलचा बॉम्बे नर्सिंग ऍक्ट दिलेलं नाही सर त्याला.
नाही, मग त्या दवाखान्यात चालू आहे अजून तर he is working there.
फक्त डे केअरवर तो प्रॅक्टिस करू शकतो.
कसं करू शकतोय तो?
नाही, एक तर CPRमधलं अतिक्रमण निघाले पाहिजे ही अनेक दिवसाची आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जाहीर वर्तमानपत्रांच्या समोर सांगितले की आम्ही CPRमधलं अतिक्रमण काढतो. न्यायव्यवस्थेपेक्षा मोठं कोणच नाही आहे, न्यायव्यवस्थाही मोठी आहे आणि न्यायव्यवस्थेनं पार्किंग अतिक्रमण काढा म्हणून सांगितल्यानंतर कुणाच्या तर दबावापोटी भिवून भीतीपोटी अतिक्रमण काढत नसतील तर ते अतिक्रमण काढलं पाहिजे.
आजही जिल्हा प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे, काही अडीअडचणी आहेत त्या तुमच्यातनं चुका होत असतात, पण शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, जिथं जिथं प्रशासनाला मदत पडेल तिथं शिवसैनिकांनी त्यांना मदत केली पाहिजे. म्हणून अजूनही सांगतो, ज्या पद्धतीनं अतिक्रमणासाठी जर शिवसेना अतिक्रमण काढण्याच्या बाजूनं राहील, सिव्हिल सर्जनना मदत करेल, डीनला मदत करेल, तसेच भ्रूण हत्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जर काय कुठल्या प्रकारचा जर सिव्हिल सर्जन या महिला आहेत त्यांच्यावर जर कोण दबाव टाकत असेल, कोण राजकीय दबाव टाकत असेल तर शिवसेनेची महिला आघाडी ही ठामपणानं त्यांच्या पाठीशी राहील आणि यापुढं स्त्री भ्रूण हत्या रोखण्याचा हा एक कलमी आणि महत्त्वाचा कार्यक्रम शिवसेना घेईल.
तर CPR डब घ्यायला येण्याचं कारण तेच आहे. इथं नोकरी करायची, इथले पगार घ्यायची, इथे अलाउन्स घ्यायचे, सगळं घ्यायचं आणि स्वतः एक खाजगी दवाखाने चालवायचे आणि मग इथं याचं गिरायक हेरायचं आपण आणि ते गिरायक आपण न्यायचं. इथं अनेक कोल्हापूरचा केसेस झालेले आहेत. आता त्या मॅडम सांगतात आम्ही गुन्हे दाखल करतोय, परंतु पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही, आम्हाला ह्या DHO सहकार्य करत नाही. म्हणून जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, जिल्हाधिकारी जबाबदारी तेवढीच आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी DSP साहेबांनी COनी एक कॉमन मिटिंग लावली पाहिजे, आम्हाला पण बोललं पाहिजे आणि ह्या सर्व अधिकारी बोललं पाहिजे की असं नाही पाहिजे की तुझी हद्द ही माझी हद्द. जिथं गुन्हा घडेल तिथं प्रत्येकाने जाऊन तो अधिकार दिला पाहिजे की ती जबाबदारी त्यांची आहे आणि त्या लोकांचा दवाखाना सील करा आणि जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी काय कलम वापरता येईल ते केलं पाहिजे. नंतर भविष्यामध्ये असे सर्रास खून होतील लहान बाळांचे आणि मग आपल्याला बहीण शोधायला लागेल.
गोंदिया जिल्ह्यातील 8 पंचायत समिती सभापती निवडणूक संपन्न झाली असून 7 पंचायत समितीत भाजप तर 1 पंचायत समितीमध्ये काँग्रेस विजयी झाली आहे. 8 पंचायत समितींपैकी 7 पंचायत समितींमध्ये भाजपचे सभापती तर 1 पंचायत समितीमध्ये काँग्रेसच्या सभापती निवडून आलेत. यामध्ये गोंदिया येथे पंचायत समितीच्या सभापतीपदी मुनेश्वर रहांगडाले, उपसभापती शिवलाल जमरे, देवरी पंचायत समितीच्या उपसभापती अनिल बिसेन तर उपसभापती पदी सालिकराम गुरनुले यांची निवड झाली आहे.
धन्यवाद तुमचा खूप खूप. ठीक आहे, खूप खूप आभार, धन्यवाद, बधाई हो. खरं म्हणजे 2.5 वर्षापूर्वीच गोंदिया जिल्ह्यातील जनतेनी मोठ्या फरकाने काँग्रेसला नाकारून भारतीय जनता पक्षाचे पंचायत समितीचे सर्वात जास्त सदस्य निवडून आले होते. सालेकसा तालुका जर वगळला तर गोंदिया जिल्ह्यातील सातही पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा ऑलरेडी फडकलेला आहे. 2.5 वर्षानंतर पुन्हा त्याच गतीने कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी धोकाधडी न होता पुन्हा त्याच ताकदीने भारतीय जनता पक्षाचे सातही तालुक्यामध्ये सभापती आणि उपसभापती यांची निवड झालेली आहे. निश्चितच या देशातील प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाला जनतेने स्वीकारलेलं आहे आणि या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं करण्यात येतील ही मी या ठिकाणी हमी देतो.
2.5 वर्षापूर्वी मी उपसभापती पदाची माझी निवड झालेली होती आणि त्यावेळेपासून आमच्या अंबिकाताई बंजार ह्या सभापती होता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी उपसभापती म्हणून इथं काम करत होतो. मला कितीतरी विकास कामे करण्याची जिम्मेदारी होती, कारण की मागील जवळपास 50 वर्षापासून जे घडलं नाही ते आम्हाला इथं काहीतरी नवीन घडवून दाखवायचं होतं आणि त्याच्यामुळं आम्ही आपल्या कामांचा सपाटा सुरू केला आणि 55ही ग्रामपंचायतीमध्ये एकही ग्रामपंचायत सुटणार नाही या पद्धतीनं आम्ही कामाला सुरुवात केली आणि पक्षाला असं वाटलं की खरोखर हा व्यक्ती काहीतरी भविष्यात घडवून आणेल आणि जेव्हा सर्वसाधारण आणि जनरलची सीट आली तर पक्षाने मला सभापती पदाची जिम्मेदारी दिली आणि ज्या पद्धतीनं मी उपसभापती असतानासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पंचायत समितीला एक विकास कामांचा बिलकुल एक गती दिली आणि कामं केली. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 6000 गोठे एक नंबरवर या कोणत्याही पंचायत समिती नाही केली तेवढे मी कामं करून दाखवली आणि त्या कामांना महाराष्ट्रात अजून एक नंबरवर कसं काय आणता येईल सभापती पदावर आल्याच्या नंतर या कामांचा सपाटा सुरू करणार आहे आणि जनतेला प्रत्येक व्यक्तीला न्याय कसं देता येईल याच्यावर माझा भर राहणार आहे. पहा, माझ्या 10ही सदस्यामध्ये तसा काहीच नाही. पक्षाचे आम्ही 6 सदस्य आहोत आणि त्याच्यामध्ये आमच्यामध्ये एकही मतभिन्नता नव्हती, परंतु जे आपले जे विपक्षाचे जे 4 उमेदवार जे 4 जे सदस्य आहेत काँग्रेसचे, त्यांना पण माझ्या बाबतीत काही असा विरोध नव्हता. जर विरोध असता तर आज त्यांनी फार्मसुद्धा भरला असता. त्यांची पण आम्हाला संमती आहे, कारण की ते आमच्या विकास कामांना मानतात. आमच्या कामाच्या कार्यपद्धतींना पाहून ते पण यावेळेला त्यांनी अर्ज टाकायचं टाळलं आणि आपल्या संमतीनं सभापती किंवा उपसभापती दोन्ही व्यक्तीला त्यांनी एक्सेप्ट केलं. पहा, आता तर तो तर आनंद तर राहणारच आहे, कारण की पूर्वी उपसभापती होतो आणि आता सभापती, जिम्मेदारी मोठ्या आलेल्या आहेत. कारण की उपसभापती होतो त्यावेळेला ते जिम्मेदारी नव्हती, परंतु आता सभापती ह्या नात्यानं जिम्मेदारी मोठी आलेली आहे, तर कामं पण मोठे करावे लागतील.
स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने केंद्र सरकारच्या निषेधार्थ लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. तर पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला केंद्र सरकारने प्रतिसाद न दिल्याने केंद्र सरकारच्या विरोधात आज स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. यावेळी बेरोजगारीचा वाढता दर कमी करण्यासाठी शेती क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान आणि बाजारपेठेची स्वतंत्र असावी, कुठल्याही शेतकरी आंदोलनाला सरकारने कृतिशीलपणे प्रतिसाद द्यावा यासह अन्य मागण्या करण्यात आल्या.
स्वतंत्र भारत पक्षाचा, शेतकरी संघटनेचा जिंदाबाद. शेतकरी आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या केंद्र सरकारचा, शेतकरी आंदोलनाची हेळसांड करणाऱ्या केंद्र सरकारचा
असो, निषेध असो. शेतकरी संघटनेचा स्वतंत्र भारत महा, शेतीमालाला रास्त भाव, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, घर कर्जा नहीं देंगे.
आज 20 जानेवारी शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करते आहे. उपोषण यासाठी की पंजाब हरियाणातील शेतकरी नेते डल्लेवाल हे त्यांना उपोषणाला बसण्याला आज 41 दिवस होत आहेत. त्यांची प्रकृती खालावते आहे. केंद्र सरकार त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, साधी विचारपूस करायला सुद्धा तयार नाही. त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करा असं आपलं म्हणणं नाही आहे, पण केंद्र सरकारनं किमान त्यांना भेटलं पाहिजे, त्यांची विचारपूस केली पाहिजे. ज्या मागण्या मान्य करायसारख्या आहेत त्या केल्या पाहिजे, ज्या करायसारख्या नाहीत त्या आम्ही का करत नाहीत हे विचारलं पाहिजे. पण असं आडेलतट्टू धोरण की विचारपूस करायची नाही, बोलायचं नाही, त्यांच्याशी संवाद करायचा नाही, आणि म्हणून असे शेतकरी आंदोलन जर चिरडले गेले तर भविष्यामध्ये पुन्हा शेतकरी आंदोलन होणार नाहीत, कार्यकर्ते निर्माण होणार नाहीत. जर का या आंदोलनामध्ये डल्लेवाल यांची समजा काही बरं वाईट जर झालं तर त्याचे परिणाम देशाला भोगावे लागतील.
तुमची प्रमुख मागणी काय आता?
प्रमुख मागणी अशी आहे की डल्लेवाल यांना शेतकरी आंदोलन मागे घेण्यासाठी त्यांना विनंती करण्यात यावी, त्यांच्याशी संवाद करण्यात यावा, त्यांच्या मागण्या समजून घेण्यात याव्यात. ही आज स्वतंत्र भारत पक्षाची मागणी आहे. आणि ही मागणी जर का केंद्र सरकारनं जर का ह्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं तर सबंध महाराष्ट्रभर शेतकरी संघटना आंदोलन उभं करणार आहे.
अकोल्यातील जनआक्रोश मोर्चात आमदार नितीन देशमुख सहभागी झाले. तर अकोल्यातल्या जनआक्रोश मोर्चात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख हे देखील सहभागी झाले असून आमदार नितीन देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली आहे. आज स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असते तर धनंजय मुंडे यांना घरातूनच नव्हे तर जिल्ह्यातून हाकलून लावलं असतं, असं विधान आमदार नितीन देशमुख यांनी यावेळी केलंय.
सेकंड. खाली करा मोबाईल.
एक सेकंड, साहेबांना जाऊ दे फोन. अजर साहेब, आइए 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 सर.
अक्षय भाऊ, अक्षय भाऊ.
हा, पाहा ना इकडे, इकडे पाहा ना तुम्ही, पाठ कुठे दाखवता? इकडे इकडे पाहा ना हा, इकडे असे पाहा ना.
या लवकर या, या, चला या.
हा, ठीक आहे.
Okay, thank you, thank you. Thank you sir.
पाठवा आम्ही तुमची जी काही अडचण आहे ते पाठवा आम्ही. ठीक आहे सर. अजून घ्यायचं घ्या.
आपण इकडे या महिला मंडळी. Okay, thank you.
Beed जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुखांची जे निर्घृणी हत्या करण्यात आली, हत्या ती अशी नाही, एक राक्षस सुद्धा अशा पद्धतीनं कृत्य करू शकत नाही, एवढं घाणेरडं काम धनंजय मुंडे समर्थकांनी केलं. आता धनंजय मुंडे समर्थक म्हणायला काही वावगच नाही, कारण की धनंजय मुंडे साहेबांनी स्वतः सांगितलं की बा वाल्मिकी कराड होय माझा मित्र आहे, माझ्या जवळचा आहे, माझा कार्यकर्ता आहे. मग असे राक्षस प्रवृत्तीच्या लोकांनी असं कृत्य केलं म्हणून धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ह्याच जागी आज जर स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी धनंजय मुंडेला घरातून हकालून दिलं असतं, बीड जिल्ह्यामधून हकालून लावलं असतं की असे घाणेरडे पाप हे जे तुमचे समर्थक करतात या समर्थकाची जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांना काही जरी थोडीशी लज्जा जरी वाटत असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.